खूपच ऑथेंटिक आहे की वेगळं वाटतंय ना ग?
जर कस काय आलाय तुम्हाला?
म्हणजे कसं झालं,
भारी आयडिया आहे. आणि सगळ्या सेम होतात आणि
अरे हो, एकसारख्या. ही असं नरम राहते केळीच्या पानात.
ताप आलं की जर येतं.
मला काळजी वाटते नेहमी माझी.
कशाची?
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही जसं मागच्या काही प्रिव्हियस व्लॉगमध्ये पाहिले की आपण डाळ वगैरे घासून घेतली होती उडदाची, त्याच्या मागचं कारण आहे की आपल्याला उडदाचे papad बनवायचे होते. सो ते पीठ पण दळून आणले, पण मध्येच एक दोन म्हणजे महाशिवरात्री आली किंवा महिला दिन, त्यामुळे मग ते पेंडिंग पडलं होतं. तर आज आपण छानपैकी उडदाचे papad बनवणार आहोत, ते सुद्धा आईच्या पद्धतीने, म्हणजे एकदम डिटेलमध्ये ती तुम्हाला सांगेल की कितीचं प्रमाण, किती मसाला घ्यायचा, papad मसाला किती वापरायचा, त्यासोबत पाणी किती घालायचं, या सगळ्या गोष्टी ती सांगेल. त्यामुळे मग प्रमाण पण चुकणार नाही. शिवाय लाट्या कशा पाडायच्या, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर अगोदर आपण पीठ मळायला घेऊ, तर ते मी तुम्हाला दाखवते, कारण आता घरातली बरीच कामं सगळी लवकर आटोपली आहेत. कारण पीठ लवकर मळलं की मग असं होतं की दुपारपर्यंत ते छान मुरतं आणि मग दुपारी papad करायला येतात. त्यामुळे आज लवकर बाकीची कामं आटोपलेली आहेत आणि आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर चला आता आई तुम्हाला सांगेल कसं काय. आता सकाळचे इथं पाहू शकता वाजतायत पावणे अकरा आणि म्हणजे अकराला दहा मिनिट कमी आहेत. आणि आज लवकरच हे सगळं करायला घेतोय. काय करणार आहोत ते सांगते. आपण आज उडदाचे papad बनवण्यासाठीचं पीठ ते म्हणणार आहोत. त्यासाठी अगोदर काय काय तयारी केली आहे आपण? उडदाची डाळ
कपड्यावर घासून घेतली.
आणि एक किलोचं प्रमाण आम्ही दळून आणले.
हो.
सगळं साहित्य घेतलेलं आहे. आणि आई तुम्हाला सांगेल की म्हणजे तिचा अनुभव माझ्यापेक्षा खूप मोठा आहे. मलाही थोड्याफार गोष्टी माहित आहेत, कारण की थ्रू आउट एवढ्या वर्षात बऱ्याच गोष्टी म्हणजे आईकडनं शिकली आहे, काही सासूबाईंकडनं शिकली आहे, पण जास्त तर आईने केलेले लहानपणी मग ते छोट्या लाट्या केलेल्या वगैरे मी बघितलेल्या आहेत. त्या क मोठ्या करताना मग ते छोटी करून द्यायची आई, त्याची मोठी लाट मोठा papad पसरवायची, असं केलेलं आहे.
हं.
मग ते सगळं पाहिलेलं आपल्या डोक्यात फिट्ट झालेलं असतं. तर त्यामुळे मग कुठे कुठे मी पण सांगेन मध्ये आधे, पण आईच्या हातचा हा बेत आहे. तर आई तुम्हाला सांगेल की आई सुरुवातीला उडदाची डाळ आपण विकत आणल्यानंतर किंवा एक किलो डाळीचं प्रमाण घेतलं तर कसं काय करायचं?
डाळ आणली का घासायची कपड्यावर आणि पाकडायची. पाकडून पुन्हा गिरणीवर दळाया द्यायची. दळाया दिल्यावर गिरणीवाल्याला सांगायचं की बाबा बारीक दळून दे, आम्हाला papad करायचे. तर मग ती मैद्यासारखं दळून दिलं तर त्याचे papad स्मूथ होते चांगले. नाही तर मग चिरतेत, मोटाड धोटाड दिल्यावर चांगले होत नाहीत पापड, रट होतेत, कुठं चिरतेत, काय तर होतंय.
आणि एवढी सगळी डाळ वाटोळी होऊ
आणि कष्ट एवढं पडतंय आणि वाटोळी होती डाळ. मग तुमची डाळ वाटोळी झाली तर काय उपयोग काय त्याच्यात?
एक किलोचं प्रमाण आपण घेतलंय. तुम्हाला हवं असेल, तुमच्या जास्त मेंबर असतील आणि खूप साऱ्या जणी असाल घरात, चार पाच जणी, तर एका दिवसामध्ये पाच पाच किलोचे सुद्धा पापड तुम्ही करू शकता. त्यानुसारच तुम्ही प्रमाण सुद्धा जे मसाला आपण वापरणार आहोत तो घ्यायचा आहे. तर इथं ना एक किलो डाळीसाठी हा शंभर ग्रामचा पापड मसाला घेतलेला आहे आपण रामबंधूचा. तुम्ही कुठल्याही ब्रँडचा वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आता झालंय असं की आम्ही दोघीच आहोत आणि त्याच्यामध्ये आईचं म्हणणं असं आहे की लोड नको घ्यायला, एक किलो आहे तर आपण अर्धा किलो आज अर्धा किलो उद्या करू. तर अर्धा किलो पिठाचेच आपण आज पापड करणार आहोत आणि प्रमाण जे आहे तर याच्यातलं अर्ध आपण आज वापरू. सगळंच मी हे मिक्सरला फिरवून घेते, तोपर्यंत आई इथं पीठ चाळून घेईल. आणि इथं या डब्यामध्ये दिसत असेल बघा तुम्हाला, हे पीठ असं दळून गेले, छान दळले ना.
बघा पीठ आपलं पापडाचं. हो, लय भारी.
हां, तर आता ना हे चाळून घ्यायचंय.
छान दळून दिलंय बघ मनासारखं.
चांगलं दिलंय ना.
हो,
शंभर ग्राम रामबंधू पापड मसाला घ्यायचा आहे. तर आता हे आधी मी मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेते. आई, हे मिक्सरमध्ये का फिरवायचं सांग बरं?
ती मधी असं हिंग असतंय, मधी मिरेचं असं म्हणजे मोठाड मोठाड तुकडे असते, तर ती तुकडे तसेच राहिले का ह्याच्यात पिठात त्याला कीड लागते पुन्हा लय दिवस राहिल्यावर लाटताना चिरतेत.
हिंग असते ना, किंवा चिरतात पण पापड.
म्हणून ती बारीक एक जीव करून घेतला की हा मसाला घातलाय का नाही कळत सुद्धा नाही असं, आणि चव तर लागते असं आहे.
हा, टेस्ट छान लागते पण फाटत नाहीत पापड आणि जास्त दिवस स्टोअर पण करता येतात.
हं, फाटत बी नाही तर. हो, राहतेत बी.
तोपर्यंत मी पाणी गरम करायला ठेवते आणि पुढे काय कसं ते तुम्हाला दाखवते. चला किचनमध्ये. काय झालं?
बुकनी बुकनी आणली.
कोल्हापुरी भाषेतली लाल तिखट.
हा, लाल मिरचीला बुकनी म्हणतात. हो.
आईची मिठी चालली आहे की माझ्या हाताला आता पीठ लागलंय आणि पदर पडलाय, घेऊन उपशूट नाही तर मला पदर घाल म्हणते.
सदर पडल्याला बरं वाटत नाही ग.
ओके, खुश?
हां, हो.
हा, चला आता
आता ही का मी मोजून पीठ घेतलंय निम्म, अर्धा किलो, आणि अर्धा किलो डब्यात ठेवलंय उद्यासाठी.
अर्धा किलो हा उद्यासाठी.
मग आता ही तिंबायला घ्यायले ती
आणि तुम्ही सुद्धा टप्प्या टप्प्याखाली करा, लय लोड घ्यायचं का?
म्हणजे माणसं बाया जर लय असल्या तर लय मोठं बी तिंबलं तर हो, पाच पाच किलोचे पापड.
आपण किती करायचो पूर्वी. आणि आमच्या आईचे ना इथला भाग असा सुजायचा ह्या उजव्या हातात, हाय की नाही पापड लाटून.
माझाही पहिल्यापासून हाती सुजायचा. होय होय माय.
तरी हाल सोडत नव्हते मी करायची.
आणि मला कडे काय काम माहितीये का, ते छोट्या छोट्या लाट्या असतात
हा.
लाट्या करून द्यायच्या.
आणि ते ती लाट्या असतात ना, ती थोड्या मोठ्या करायच्या, म्हणजे मधली साईज करायची आणि त्याला वाढवायचं काम आई करायची,
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मी मोठ्या करायची पुन्हा.
ते छोट्या करून द्यायच्या.
<laughs> पण गावाकडे लय मजा असते का नाही?
लय
<laughs> मग
जर कस काय आलाय तुम्हाला,
म्हणजे कसं झालंय, दिष्टी बिष्टी लागली असेल, दिष्टी बिष्टी लागली असेल.
काय जीवाला काय लागलं का? कुणाची
दिष्टीनं जर येत नसतो.
ताप आलं की जर येत.
मला काळजी वाटते नेहमी माझी.
कशाची जोकच नाही तर. बस.
ते काय आहे त्याच्यामध्ये, मसाला आहे का ते?
हं.
हा मसाला शिजवून घेतलाय, त्यात मीठ ऍड केलंय थोडंसं. खरं तर ते सांगतात की मीठ नका टाकू म्हणून, पण
हा हा.
तर जरा आपले थोडं जरा हो.
लागतंय थोडंसं आपल्याला, आपल्या सोयीनुसार टाका.
होय, म्हणजे उडदाचे पापड आहेत ते.
हम्म हम्म
त्या दिवशी मी दळून आणलेलं ना.
हम्म
आपलं घरगुती तूप आहे आणि इथं आईचे हात वगैरे चिकटले तर हे वापरायचं आता.
हं. ती थोडं तूप लावलं का ती चिकटपणा निघून जातो. हं, बस. अजून पुन्हा घेते पाहिजे तर.
आणि पिठीला पण थोडं पीठ ठेवायचं शक्यतो.
हं.
काही जण हे तूप लावून पण करतात, काही जण पीठ पण लावतात, तुमच्या सोयीनं है ना.
होय, पीठ बी लावतात
पण आम्ही दोन्ही पण ठेवलं, कारण की मी पीठ लावून करते, आई तूप लावून करते.
आपल्या. <laughs>
बघा या इथं मस्त असं
मळून झालं पीठ.
येस अर्धाच आम्ही हे केलं. आता म्हणू नका बरं का की एवढं थोडं का, आम्हाला जेवढं होतंय तेवढं तेवढं कर.
हम्म. हं. आणि सर
आज संपते त्याचे करायचे, मग याचे उद्या करायचे, असं ठेवायचं.
हो हो. ही डब्यात केळीच्या पानात किंवा बदामाच्या पानात, म्हणजे का खरपेजत नाही.
होय, हा, नाहीतर भेगा पडतात.
खरपेजल्यावर पाट पापड तुमचे नीट होत नाही. तर खरपेजले की चिरा चिरा पडते आता, म्हणून नरम राहील असं बघायचं.
हा,
हे पातेल्यात झाकून ठेवते ह्याला जरा आणि थोड्या वेळानं ठेचते. मी उघडून काढून काय करते, त्याच्यात ठेसायला घेते.
आमच्यात दगडाचा भत्ता आहे.
मोठा आहे आपला भत्ता, त्यानं लय त्याच्यात लय मोठं पीठ, एवढं पीठ एकदा बसतंय.
हम्म,
ही आता दोनदा बिन तीनदा घ्यावं लागेल थोडं थोडं.
छोट्या छोट्या बॅचेस मध्ये टप्पे.
हं, हं. हं, बारका आहे चिटकुळणी म्हणून तूप लावते जरा.
तूप लाव. बरीच मेहनत आहे.
हं, मेहनत करावीच लागते तेव्हाच पापड चांगले होते. तर ठेचण्याची सगळ्यात जास्त मेहनत आहे.
बघ आता ही किती स्मूथ झालंय, मऊ आहे का.
हम्म.
आता ही पीठ एवढं सगळं क- किसून घेते. बघा केळीचं पान आहे, हे पान आणून धुतलंय. आता धुवून ह्याच्यामध्ये ठेवायचं आणि ह्याच्यात पीठ ठेवायचं.
अरे वा, छानच आहे की.
मग ह्याच्यात पीठ ठेवलं का नरम राहते पीठ, खर
हा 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 हा
काळं पडत
खरपेजत नाही, काळं पडत नाही.
हा.
हे आता हे उंडे करून ठेसून ठेवलेत मी. हे असे.
अरे बापरे, अरे वा, खूपच ऑथेंटिक आहे की, वेगळं वाटतंय ना ग.
हा, आणि ही असं नरम राहते केळीच्या पानात किंवा बदामाच्या पानात झाकून ठेवलं ना खर
हा
थंड.
खरपेजत नाही, थंड राहते.
हा.
हो का हे असं.
अरे वा वा, मला तर वाटायला लागलं ते साऊथ इंडियन कुठलं तरी हे बघायला लागलं recipe.
आणि हे आता असं झाकून ठेवायचं,
आता जेव्हा करायचं ना तेव्हा
तवाच उघडायचं, लाट्या पाडायच्या आणि मग लाटायचं.
<laughs> छान.
आराम करायला ठेवलंय पीठ आता.
हे आरामीला ठेवलंय हो.
पिठाला पण आराम का?
मग एक जीव
आ- अगोदर पार तिला ठेचलं चांगलं आणि आता आराम. अरे वा.
छान फुलतंय ते,
असं आहे का?
जितकं
मुरल तेवढं ते छान.
हा
एक जीव होत आहे ना,
papad पण
हा हा
ठेसून झाकून ठेवलं का मुरत आहे,
हा.
आणि papad पण असे छान फुगून येतात.
होय.
छान छान होते.
हा हा हा.
हो,
नाही, त्याला कष्ट पण तेवढं आहे की नाही? आपल्याला आवडतात papad पण अं, बघ ना.
कष्ट आहेत ना, कष्टाशिवाय काहीच नीट होत नाही, कष्ट पाहिजेच आहे का नाही.
हम्म हम्म
कष्टाला पर्याय नाही.
हम्म.
हम्म.
आता ना छानपैकी पीठ आईनी केळीच्या पानामध्ये मुरायला ठेवलंय आणि आता आपल्याला त्याचं थोड्या वेळाने जेवण वगैरे आटोपून घेतो आम्ही आणि जेवण आवरली की मग लाट्या पाडायला घेऊ आपण.
हो,
म्हणजे अगदी दुपार होते तेव्हा आणि papad पण छान सुकतात आणि आपले जेवण वगैरे पेटपूजा झालेली असली की जरा काम करायला काम करायला थोडंसं एनर्जी येते.
आराम होते व्यवस्थित.
जेवण वगैरे आटोपलंय आमचं.
होय.
आता आपण बिट्ट्या पाडायला घेऊ. म्हणजे तुम्हाला दाखवते की पीठ कसं मुरलंय आणि कशा पद्धतीने ते छान छान छोटूशे उंडे करायचे ते, त्याची पण एक कसं मुरलंय ते दाखवते. आईने ते ऑलरेडी चेचून घेतलेलं आहे, तुम्ही मगाशी जर पाहिलं असेल तर, ना. काही जणी ओबड दोबड तिंबून ठेवतात आणि आत्ता चेचतात, काही जण सुरुवात, त्यामुळे एकदम सॉफ्ट झाले.
हं, मगाच हो पुन्हा असतात. मी मगाच चिचून ठेवले तर तिथे जे बघा असे झाले तुंडे. आता किती स्मूथ पीठ झाले, ही मऊ एकदम.
हा
हे बघा लूज लूज पडले बघा, मगा निब्बर होतं.
हा.
हे बघा, हे बघा कसं होतं.
आता याच्या लाट्या कशा करायच्या?
आता ह्याच्या लाट्या दाखवते तुम्हाला. पीठ घोळलं म्हणते त्याला.
होय,
हं, पीठ घोळून घ्यायचं.
<laughs> पिठाला पटके द्यायचे.
मासा आपटायला माशाला मारायला सारखं.
मार
आणि कामाला कशात बी मासाच दिसतंय.
आता ही पीठ लांबवलंय, घोळून घेतलंय, लांबवून घेतलंय.
पीठ लांबवणं पण म्हणते.
आता ह्याच्या लाट्या पाडायले.
आता लाट्यांवरती डिपेंड आहे की papad छोटे का मोठे.
होय, दोरा घेतलाय, हे पायाच्या असं अंगठीत बांधायचा.
हम्म.
आणि इकडे बघा, हे बघा
अरे बापरे, मस्त टेक्निक आहे हे.
<laughs>
मी खूप लहानपणापासून बघत आले. भारी आयडिया आहे. आणि सगळ्या सेम होतात आणि
भारी आहे. हो, एकसारख्या. म्हणून तर पापड मग लहान मोठे होत नाहीत.
हा लाट्या पाडण्यावर आहे ना की छोटी लाटी पडली तर लहान पापड, मोठे पडले.
हं, होय. लहान होतं हो.
काही जण त्याला हे पण करून घेतात, खुणा,
होय.
म्हणजे बरोबर यावं प्रमाण किंवा लहान मोठ्याच.
होय होय.
आता सगळ्याच्या पिठाच्या अगोदर लाट्या आई करून घेईल, मग नंतर मी कंटिन्यू करते.
हं.
ही टेक्निक सोपी आहे बरं, म्हणजे पायात एक फासा बांधायचा आणि
होय. <laughs> इथं होय होय. आणि हे असं एका हाताचंच काम आहे.
<laughs>
हे बघा, या हातात पीठ दळायचं.
हा मस्तच आहे.
हं. <laughs>
असं वाटतं की पेढे आहेत की काय, है ना?
पेढ्यासारखंच झालंय. हो. आता असं करायचं.
पेढ्यामध्ये वेलची असते की अशी मध्ये मध्ये.
होय. लाट्या पाडून घेतल्या एकदा, आता अशा दाबून घेतल्या प्रत्येक अशी.
हम्म हम्म
आणि आता त्याला थोडं थोडंसं तुपाचा ठिपका ठिपका.
किस किती छान दिसायला बघ.
होय, आणि या ठिपका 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 असा.
मी पण एक याच्या उंड्याच्या करून बघणार आहे, मला येतात का ते.
बघा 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 बघा.
मी शक्यतो papad आई घरी कधी केले नाहीत का माहिती का, म्हणजे आई ते पीठ असेल हे तर मग मी करू लागले, पण मी स्वतः तिंबून का केले नाहीत माहिती का, ते रेडीमेड आहेत का ह्याला आता मशनीला पीठ द्यायचं, ते मशीन मध्येच बनवून होतात.
हं, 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 हं. होय. हो, आता तसलंच निघालं कुठं बी.
आपल्या घरी पण गावाकडं पण आता तसंच.
होय होय. आता नाही, पहिलं आम्ही लय करायचो.
आईला मी लहानपणी एवढ्या करू लागलेली आहे, स्त्री एवढी असताना वगैरे,
लय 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 पाच पाच किलोचे पापड करावं लागायचे.
आणि खूप प्रत्येक वेळेस खिचडी काय असेल तळून.
बाजू बाजू खायचे, काय तळून खायचे, कसं बी, असं ज्याला जसं आवडेल तसं.
तर याला तूप लावलंय कारण की त्याला भेगा पण जात नाहीत.
हं.
ऑलरेडी पीठ मऊच झालंय पण चिकटू नये म्हणून.
आणि चिटकत नाही.
आणि पीठ सुद्धा पिठीला वापरू शकतो आपण, डिपेंड करते.
हं. चालतंय.
आईला पीठ आवडते, आवडत नाही वापरायला म्हणून ते तूप लावते, आणि मी थोडंसं पीठ वापरते.
हं. त्याच्यात भरून ठेवायचं. हो का असं.
आवडीचे पापड आहेत बॉस. हा.
हे ना अण्णांचं धोतर आहे, म्हणजे त्यांनी मला इकडं येताना आईनं म्हणली होती की दीदीकडे धोतर नाही काय नाही, पापड्या घाल्या कुरवड्या म्हणून.
हं, हं, हं. हं.
मग अण्णांकडे एक होतं ते आईला आईकडे दिलं, मग आईने मला आणून दिलं होतं है ना.
हं, हं. इथं प- गडी माणसं कोण धोतर नेसत नाही.
कॉटनचं लागतंय ना,
हं.
हम्म.
ह्याच्यावर जशी पापडी.
नाही, गावाकडे असतंच ते धोत्रावरच घालतात.
नाही ना, कॉटनचं नाही लागत, उलन उलन
होय.
उलन नाही. उलन म्हणजे काय माहिती का, लोकर. आजीला स्वेटर्स बनवता येतात, सॉक्स बनवता येतात लोकरीचे,
होय.
उलन लवकर हे होत.
इनून मफलेर.
विणून लोकर मफलर आईने बनवलं ते पप्पांसाठी आहे का नाही मफलर.
हम्म. हम्म.
हं.
माझे माझ्या साईडला घेतले.
तू कधी बनवणार आहेस मग माझ्यासाठी?
मला येत नाही लोकरीचं काय.
आठ झाले आता माझे.
होय.
आता ना आईने इथे बघा एवढ्या सगळ्या लाट्या पाडल्यात आणि हे लिटरली पेढा वाटतंय.
हं.
खरंच की ग, लय छान.
तर ना <laughs> मी आता काय करणार आहे, ट्राय करणार
आणि तुमच्यासाठी मी काहीतरी घेऊन येणार.
माहोल तयार झाला घरामध्ये बघ आता.
पापडाचा.
<laughs> उन्हाळी कामाचा काही ना काही चालू आहे थोडं थोडं. आता हे काय पेढा आहे बघा. <laughs>
चुकलच माणूस पेढा म्हणून नाही का?
होय, तसंच शेप पण तसाच, कलर पण.
शेप पण तसाच आहे की.
हो.
त्या बसरीचा पेढा
स्त्रीला आठवला लगेच पेढा आणि पेढा खायला लागलाय बघा.
ते त्या
<laughs>
खा खा.
दिवशी नाही का महाशिवरात्रीला आपण
हा आणलेले.
हम्म.
आणलेला ना प्रसाद मंदिराच्या तिथं.
हो.
हा. त्याला पापडाचं बेलन असल्यावर तर लय लवकर होतं,
हा, ते शिरांचं बेलन असत.
हा ते दात्र्या दात्र्या असतात ना त्याला.
लांब ते.
हा, पण ते नाहीये इथं डोराळ्यात तीन चार आहेत का नाही ग?
हो, तीन आहे ती.
आणि कुणाच्यात पापड करायचे असले ना ते घेऊन जायचं बेलणं, म्हणजे आपण पाच पापड एका बेलण्याला ते का हे असते, म्हणजे माझ्याकडे समज बेलणं नाहीये तर मी काकींच्यातून आणलं तर माझं मी स्वतः लिहाजानी द्यायचं असतंय कसं झालं त्यांचे पापड,
हा. हम्म. हा आपण असं बी काही जरी प- आणलं तरी आपण ते प- ताट भरून देतो आहे का नाही.
तर ते कसे झाले ते आई बघ एवढं बस का आलं का तुझ्यासारखं म्हणजे हा हा हा
तसं. हो, हा, बस. हो, ठेव. होय, माझ्यावर छान आलं, चांगलं. दोरा देते तुला.
हम्म.
आता बिट्ट्या पाड म्हणजे मग तुला.
ते असं झालं की गुरुला
नाही नाही, गुरु कधी बी मागे पडतो पुढं.
हा असं काय नसतं,
शपथ कळलं, गुरु क- किती दिवस टिकणार?
हम्म.
गुरु गुरुच असतो.
हं. आणि त्याला गाठ दे. त्यानं बिट्ट्या पाडायच्या, लाट्या.
बिट्ट्या पाडायच्या.
अं, लाट्या.
केसरी बिट्ट्या पाडायच्या. तर वर्ष आता बिट्ट्या पाडायला लागले.
हं. हं.
अरे वा, जास्त ताकदीची बी गरज नाही मग.
सायन्स आहे का ते?
अटकल अटकल.
हो, मला काय वाटलं एनर्जी लागते.
ते आठ.